नांदेड शहरात जे बेशिस्त पणे वाहनधारक वाहन चालवतात, नियमांचं पायमल्ली करतात, त्यांच्यावर वाहतूक शाखेकडून कठोर कारवाई करण्यात येत आहे. आम्ही 20 दिवसात एकूण 6,744 केसेस केलेले आहेत. त्यापैकी आम्ही 16,19,500 रुपये दंड वसूल केलेला आहे आणि एकूण 66 लाखाच्या वर दंड आम्ही लावलेला आहे. मला नांदेडकरांना आवाहन करायचं आहे की आपण वाहतुकीचे नियम पाळा तर आपल्यावर दंड बसणार नाही आणि नांदेडची ट्रॅफिकचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे. तसंच आम्ही सध्या जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत, फटाका सायलेन्सर आहे, या सगळ्या वाहनावर कारवाई करीत आहोत. आम्ही काल एका दिवसात 41 फटाका सायलेन्सर व मॉडिफाय सायलेन्सरच्या वाहनावर कारवाई केलेली आहे आणि त्या 41 गाड्या आम्ही डिटेन करून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करीत आहोत. यापुढे मला सर्व वाहनधारकांना सांगायचं आहे की आपण आपल्या वाहनातले कुठलंही मॉडिफाय करू नये, जेणेकरून आपल्या गाडी डिटेन होणार नाही किंवा आपल्याला कुठले दंड लागणार नाही.